Hello, good afternoon. आजचा व्लॉग दुपारी स्टार्ट झालेला आहे, कारण की सकाळपासून थोडीशी गडबड होती आणि आता आम्ही <laughs> थोडंसं बाहेर जातो आहे, कारण की रिदानची खरेदी करायची, सगळं स्किन केअर वगैरे आहे ते संपलेले आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे. रेडी झालो आहे. Bye bye. सुकली का?
सुकली एकदम कडकडीत.
मस्त. Nice nice. चला बाबू.
आतमध्ये ऑइल असतं.
Bye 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 bye.
झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी.
Prickly heat. काय असेल हे? प्रिकली हीट आणि याच्यात काय करू आपण? तर रेग्युलर हाच वापरतो.
इकडं.
ते पण चांगलं वाटतं. त्याला पण लाइटिंग आहे का?
सर्वांना.
कुठे लाइटिंग कुठे?
ते कसं प्रेस केल्याच्या नंतर दाबेल ते.
<laughs>
वरून त्याच्यावर कलर याचा तर लगेच पेटेल.
काय आहे रे? चांगलं वाटतं.
पकडा याला.
Hello hello, good evening. So आता आम्ही आलोय माऊकडे टाइमपास करायला ना. बाबू, कुठे आला तू? हा, इथे पकड. हा, इथे पकड, इथे पकड, इथे पकड, असं पकड,
हो हो.
पकडा पकडा. हा, जोका घ्यायचं ना असं. नाही बाबू कुठे? बाबू, बाबू कुठे आहे? हा,
बाबू कुठे आहे?
कुठे बाबू? कुठे कुठे रे बाबू? कुठे?
बाबू छोटा.
तिथेच छान व्ह्यू दिसतोय नारळाच्या झाडाच्या मागे.
हो ना.
भिजली भिजली भिजली, मी भिजली, मी भिजली, मी भिजली. नको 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 नको.
याला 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 काय बघ.
भिजव बाबू, मंकीला भिजव.
हे बघ, मंकीला भिजवतात. ती बघ, मंकी मंकी मंकी.
हॅलो, सो आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय रे?
आपण मार्केटला चाललोय भाजी घ्यायला, भाजी मार्केटला.
भाजी आणायला. आठवड्या बाजारात तिच्याकडे बसलेलो. ती म्हणे की चला जाऊन येऊया, थोडंसं फिरून येऊया. आणि हा बघ, बिना चप्पलचा, बिना सॉक्सचा मी इकडे आले होते हिच्याकडनं, तशीच निघालोय आम्ही. आता काय घ्यायचं सामान, मस्त चालत चालत यायचं, थोडासा वॉक पण होऊन जाईल, कॅलरीज बर्न होतील ना गं?
हो, तेवढं
बऱ्याच दिवसानंतर चालायला जातोय आम्ही.
1 इयर नंतर आम्ही चाललोय मार्केटला.
हां, नाही तर आधी आम्ही जायचो मस्तपैकी.
बाबूच्या बर्थडेच्या त्याच महिन्यामध्ये लास्ट.
बाबू, हॅलो.
हॅलो हॅलो बाबू, हाय हाय. शेंगा कशा दिल्या? आणि कारले?
कारले ग.
दादा, 20?
20ला.
असू दे बाबा.
60 रुपये कस काय हो एवढी महाग?
50 द्या, 50 द्या. नको.
50.
40ला दे ना.
द्या की आता.
दर कसा आहे माहिती आहे का? 40ला दे. मका पाहिजे का? घ्या नको ना ग.
नाही.
पिशवीमध्ये दे ना, 40 देते तर. 5 तरी द्या. अहो, महाग आहे ते, आम्हाला परवडत नाही काय. दे ग, 40ला दे आता काय.
150 रुपये किलो सीताफळ.
एक किलो घेतलं तर 140 देते एक किलो.
आणि शेंगा कशा काकी?
30ला पाव, 50ला अर्धा.
तो तिकडे टोपल्यात. बाबू छान छान मजा येते माऊच्या झोक्यात.
घेऊन जा
त्याच्या झोक्यात बसून बोर झाला ना तो आता. बसला बघ राजा. ओ ओ नाही, झोका नको देऊ. काय पाहिजे? ओ ओ करणार तू? हं, झोपा. Welcome to Neha's kitchen.
हे घे.
Neha special.
करते तुला अजून.
खरंच भारी, मस्त आहे. बाबू कुठे आहे? बाबू, बाबू कुठे? बाबू बघ. हे? पायाला लागेल.
तो कोण आहे तिथे?
कोण आहे?
तिथे कोण आहे? बाबू.
तो बघ, तो बघ बाबू, तो बघ बाबू. कॅमेरा चालू राहिला ना की नाही करत तो काहीच. आता कॅमेरा बंद केला ना की बघ त्याची मस्ती. लागलं? कुठे लागलं? हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. मी खाते शेंगा, कारण की कालचा व्लॉग एंड करायचा राहिला, नाही एंड केला मी, कारण की रिदान पण झोपला आणि आम्हाला पण लेट झालं जेवल्यानंतर. तर आम्ही गप्पा मारत बसलो, म्हणून काय व्हिडिओ शूटच केला नाही. आणि आता मी ते कालच्या भाज्या आणल्या होत्या त्या स्टोअर करते आणि जेवणाची पण तयारी करायची आता. रिदान झोपलाय आणि खाते शेंगा. शेंगा 30 रुपये 40 रुपये पाव देत होते. काल घेऊन आलो आम्ही थोड्याशा. आणि वांगी वगैरे. विनोद गेले ड्युटीला. आता डब्बा बनवायचा आहे, म्हणजे दुपारून येतील ते घ्यायला. मी बनवते जेवण.
भाज्या इतक्या महाग झाल्या ना, त्याच्यापेक्षा नॉनव्हेजच खाल्लेलं परवडेल व्हेज खाण्यापेक्षा, असं वाटायला लागलं आता. भेंडीची भाजी करते मी, भेंडीची भाजी असं वॉश करून घेते आधी. व्हेजमध्ये तुम्हाला काय आवडतं? आम्हाला तर फक्त वांग्याचं भरीत आणि भेंडी मेथी. आधी फ्राय करून घेते थोडंसं तेलात. भेंडी फ्राय झाली मस्तपैकी तेलात, आता काढून घेऊया आपण ही. आणखी ही दुसरी आहे, ही फ्राय करायला ठेवूया. थोडं थोडं तेलात फ्राय करून घेतली ना की छान लागते. आणि मेन म्हणजे ना, अशी जर कट केली ना तर जास्त चिकट चिकट लागत नाही. म्हणजे ते गोल गोल चकते केलं की मग चिकट चिकट जास्त वाटतं. भाजी मस्तपैकी फ्राय झाली आहे दाखवते. आणि आता परत फोडणीची तयारी. पीठ पण मळून झालंय आणि चपात्या करायच्या. रिदान झोपलाय, त्याच्यामुळे काय वाटत नाही मला. तो उठला की कामात मनच नाही लागणार. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की ही बाळ आणि घरकाम एकटी कसं काय मॅनेज करते. ऑब्व्हियसली पडणारच तो प्रश्न, पण मी काय 24 तास कॅमेरा ऑन करून नसते. जेव्हा रिदान झोपलेला असेल तेव्हा कामं करायची आणि तो जागा असेल तर त्याच्याबरोबर खेळताना किंवा तो एकटा खेळत असेल तेव्हा जिथे मी व्हिडिओ शूट करत असते. असं नाही की पूर्णच. आणि तो झोपलेला असेल तर कधी कामं उरकू आणि कधी फ्री होऊ. थोडंसं फ्री असली की मग सोशल मीडिया वगैरे, सोशल मीडिया ॲडिक्टेड आहे त्याच्यामुळे ते <laughs> बघावंच लागतं थोड्या थोड्या वेळाने. बस अशा प्रकारे मी हँडल करते. आणि विनोद जर असले तर मग ते खूप छान हँडल करतात त्याला, ते घेऊन खेळवतात वगैरे. मी फ्री असते मी, मग थोडा वेळावर एडिटिंगला मिळाला मग ते करत असते.
आणि ते भरपूर सांभाळून घेतात तसं, पण आज ते त्यांची दिवसभर ड्युटी आहे. सकाळी 8 वाजता गेले ते आता रात्री 8 वाजता येतील. डबल ड्युटी आहे. कारण ना भाजीला मी फोडणी दिली आहे. जिरं, लसूण, कढीपत्ता टाकलं, हिंग टाकलं थोडंसं आणि त्यात मग घरगुती चटणी, हळद, मीठ, कांदा, लसूण मसाला ते टाकून घेतलं आहे सगळं. आता 2 मिनटं वाफेवर शिजवून घेते आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, कारण की तिखटवाली भाजी आवडते. मिरच्या पण आहेत माझ्याकडे, पण त्या थोड्याशा 5-6 दिवस झालेत त्यांना, तर आता ते तिखटपणा कमी झाला त्यांचा, त्यामुळे मी आता चटणीमध्ये केली आणि अशी पण छान लागते, तशी पण छान लागते. याच्यात आहे ना मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे आणि आता परत 5 मिनटं ठेवणार गॅसवर आणि भाजी तयार. इकडे तवा पण तापला आहे, आता चपात्या करायला घेते मी. आणि इकडे लगेच अचानकच पाऊस तयार झाला. आत्ता जस्ट ऊन होतं 2 मिनटापूर्वी आणि आता बघा काय पाऊस, काय हवा, काय वातावरण, सगळं ओकेमध्ये आहे. इथे माझी पहिली चपाती रेडी आहे आणि मला चपाती पण येते छान. जास्त ओव्हर. शेर जाग गया, शेर जाग गया. अरे बापरे, अले ले ले ले, या या. बाबूची आंघोळ झाली ना पिल्लू? बाबू सकाळी सकाळी आंघोळ नाही करत कधीच, त्याला मी दुपारीच आंघोळ घालते 12-1च्या दरम्यान. या बाबू पिल्लू, कारण की तो मस्तपैकी सकाळी जेव्हा उठतो त्याच्यानंतर तो मस्त दूध पिऊन नाश्ता करून थोडा वेळ खेळतो आणि झोपतो. झोपून उठला की त्याला मी आंघोळ घालते. तू तू कुठे कुठे तू तू कुठे बाबू? हा कुठे? काय देऊ, काय देऊ पिल्लू, काय देऊ? काय पाहिजे? बाबू कुठे? बाबू कुठे? बाबू कुठे? बाबू दिसला?
ये ना बाबू. बाबू कुठे पिल्लू? कुठे पिल्लू? हं? ओ बिया बिया बिया, बिर्याणी बिर्याणी खाणार तू? हा, पुढच्या महिन्यात खायचे. हा, आता नाही. बस, रेडी झाला बाबू माझ्या. अरे बापरे, शहाणा, ते नाही खेळायचं, ठेवून देऊ दे आता मला. हा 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 ना, आता इतकं. तर काल आहे ना त्याला आम्ही म्हणजे घ्यायला गेलो होतो स्किन केअर वगैरे आणि डायपर वगैरे घ्यायचे होते. तिथे ना शूजचे कलेक्शन इतके छान होते ना, मला ना 3 पेअर आवडलेले, पण एकाची साईज नव्हती अवेलेबल, म्हणजे ट्राय करून बघितली मी त्याला, पण ती इतकी पॅक होती, ती घेतली नाही. दुसरा जो ब्लॅक आवडला होता त्याचा थोडासा फॉल्टी होता. मग थर्डवाला जो होता मग तो पीस घेऊन आलो आम्ही, तुम्हाला दाखवते. सो हे आहेत रिदानचे शूज, न्यू शूज. कसे आहेत ते सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. <laughs> हे कपडे घडी करायचेत अजून धुतलेले. तर हे आहेत असे क्यूट असे आणि लाइटिंग आहे त्याला. जर असं खाली त्याने प्रेस केलं, एक मिनिट हा, LED shoes. <laughs> कुठे लाइटिंग लागते? हां, छान आहे, छान. तर हे शूज घेतले आणि बाकी मग डायपर्स, त्याला स्पून पाहिजे होती ती घेतली. बाबू काय खातो दाखव. खा. यम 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 यम. खा ना बाबू, खा. मी पण खाते, खा. असं खा, खा ना. सोलत होते तेव्हा चेन नाही पडत होता तुला, आता खा. खा पिल्लू खा. असं खायचं बघ असं. <laughs> गोड आहे, आंबट नाही आहे. हे कसं पिल्लू?
घोड़े चल मेरे घोड़े, चल मेरे घोड़े.
कुठे बसला बाबू तू? घोड्यावर?
चल मेरे घोड़े. अरे
कसा बसलाय तो केस पकडून.
मेरे घोड़े, चल मेरे घोड़े.
नाही. पकड बाबू, इथे पकड, पकड.
घोड़े.
पकड बापाला, पकड पकड.
चल मेरे, चल मेरे घोड़े.
घोड्यावर बसणारा थकला, डायरेक्ट झोपला बाबू. हा तू.
मैं निकला गड्डी लेके सड़क पे एक.